हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का सगळेजण? आपल्या हॉटेलला विजिट देण्यासाठी काल दुर्गा अष्टमी होती शुक्रवारी 1 तारखेला. मार्डीमध्ये आपला स्टॉल टाकलेला होता. त्या ठिकाणी बी आपला हॉटेल खूप आणि छानमध्ये चाललेलं आहे. आणि असं सतरच तुम्हा सगळ्यांचं प्रेम 0175 हॉटेलवर असं सातत्याने राहावं, मी अशी तुम्हा सर्वांकडून अपेक्षा करतो. आणि आपल्या हॉटेलला काल भेट देण्यासाठी खूपच काही आपले चाहते त्या ठिकाणी आले होते. आपली खूपच सर्वांसंग, भरपूर जणांसंग आज आपली काल भेट झाली. मी त्यांचं मनापासून धन्यवाद करतो आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हा सर्वांना बी माझ्याकडून खूप शुभेच्छा आणि धन्यवाद करतो. असंच भरभरून प्रेम आपल्यावरील राहू द्या. आज शनिवार आहे, 2 तारीख. आपण उद्या रविवारी 3 तारीख सिद्धूबाची वडगाव, धाराशिव आणि तुळजापूरच्या मध्यभागी बावी या गावाच्या पुढील वडगाव आहे, त्या ठिकाणी आपण उद्याच्याला जाणार आहोत. तरी त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला भेट द्यायची आहे. आणि आपल्या हॉटेलचं क्वालिटी आणि क्वांटिटी कशी लागली ते आम्हाला नक्की कमेंटवरून आणि आपल्या व्हिडिओवरून आपल्याला कळवा. धन्यवाद मित्रांनो. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला कुणीही विसरू नका. गणेश कांबळे, वडगाव काटी.